आणि तो चेतनला सांगतोय, मित्र, आता मी स्ट्राईक वरती आलोय, तू आता माझे चौकार षटकार बघ. काय जबरदस्त बॅटिंग. धावफलकावरती 26 धावा. आतापर्यंत या इनिंग मध्ये मित्रांनो फक्त 7 चेंडू फेकलेत आणि 7 चेंडूवरती बनवल्या 26 धावा. सुरुवात जी अतिशय जबरदस्त अजिंक्यतारा फायटर साठी. दरम्यानचा चेंडू हवेत, पुन्हा एकदा ऑन साइडला. खिलाडी के मस्तक पे दस्तक, क्षेत्ररक्षक बनेल दर्शक, दर्शक बने दिवाने. Mahesh Nandgude back to back लागोपाठच्या 2 चेंडूवरती खेळतोय 2 षटकार.
जाती हूँ मैं
32 रन, 32 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. पहिल्या 2 चेंडूवरती 2 मोठे big hit Mahesh Nandgude. Hello, strong zone on side आणि त्या स्ट्रॉंग झोन मध्ये आपण पाहतोय एक पॉवरफुल तो मैदानाच्या आतमध्ये करतोय. धावफलकावरती 32 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये असताना पुन्हा एकदा सूरज ओहाळ, स्ट्रायकर एंडला महेश नांदगुडे. हो, यावेळेसचा चेंडू पुन्हा एकदा ऑन साइडला महेश नांदगुडेच्या बॅटमधून लागोपाठच्या तिसरा षटकार मैदानाच्या आतमध्ये उठतात अग्नीच्या ज्वाळा आणि मैदानाच्या बाहेर फेकलाय तोफेचा गोळा, षटकार. लागोपाठच्या 3 चेंडूवरती 3 षटकार या अगोदर आपण जरूर पाहिलेत, परंतु पाहिजे महेश मुळशी प्रीमियर लीग 2024 मध्ये अनोखा विक्रम करेल का? लागोपाठच्या 6 चेंडूवरती तो 6 षटकार खेळणार का? 3 षटकार तर आलेत. पाहूया मैदानाच्या आतमध्ये काय होणार. वाऱ्याचा प्रचंड वेग, पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणारं वारं महेश नांदगुडेच्या स्ट्रॉंग झोन मध्ये आहे. लेफ्ट हँडर बॅटर आणि मैदानाच्या आतमध्ये करामत करणारी फटकेबाजी तो मैदानाच्या आतमध्ये करतोय. सूरज तयार पुन्हा एकदा. यावेळेस फुलटॉस बॉल समोरच्या बाजूला, यावेळेस देखील चेंडूने घेतले उंची आणि इथे मात्र वन बाउन्स, चेंडू पोहोचतोय सीमारेषा पार. धावा मिळतात 4. 3 चेंडूवरती 3 षटकार आणि तदनंतर चौथ्या चेंडूवरती चेंडू अगदीच थोड्याशा फरकाने एक टप्पा घेत जाऊन पोहोचलाय सीमा पार. मैदानामध्ये चौकार आणि धावफलकावरती 42 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये आहेत. या स्पर्धेतील पॉवर प्ले मधील स्कोर आपण जर पाहिला 12 चेंडूवरती 50 धावा या अगोदर खर तर बनवल्या गेल्यात, परंतु पाहिजे तो विक्रम इथे मोडला जाईल का? ज्या ज्यावेळी महेश नांदगुडे मैदानावरती येतो, ज्या ज्यावेळी अजिंक्य फायटर्स हा संघ मैदानामध्ये सामना खेळतो, त्या त्यावेळेस अनोखे विक्रम मैदानाच्या आतमध्ये होतात. एक एक विक्रम खर तर मोडला जातो आणि दरम्यानचा चेंडू मात्र फाईन लेग मध्ये जातोय सीमा पार. लागोपाठचा दुसरा चौकार.
Thank you DJ. पहिल्या 3 चेंडूवरती 3 षटकार, त्यानंतर लागोपाठचे 2 चौकार. पाहूया 3 षटकार 3 चौकार येतील की शेवटच्या बॉलवरती मैदानामध्ये गोलंदाज कमबॅक करेल. दरम्यानचा चेंडू ऑन साइडला, इथे देखील चेंडू पोहोचतोय वन बाउन्स सीमारेषा पार. लॉंग ऑन मध्ये आपण पाहतोय महेश नांदगोडेच्या बॅटमधून आलाय चौकार. पहिल्या 3 चेंडूवरती 3 षटकार आणि तदनंतर उर्वरित 3 चेंडूवरती 3 चौकार. तब्बल आणि तब्बल 30 धावा. सूरज वहाळचा अतिशय महागडे षटक मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. 50 धावा 12 चेंडूवरती बनवल्या गेल्यात, ज्यामध्ये महेश नांदगुडे 6 चेंडूवरती 30 धावा, तर दुसऱ्या बाजूला चेतन गोळे मैदानाच्या आतमध्ये 5 चेंडूवरती 17 धावा. एक आक्रमक सुरुवात मैदानाच्या आतमध्ये होते. महाराष्ट्र प्रदेश सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस राजाभाऊ हगवणे यांच्या संघ मालकीचा असलेला संघ अजिंक्य तारा फायटर्स, तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय राजमुद्रा वॉरियर्स निखिल दादा मारणे, संतोष भाऊ कदम यांच्या संघ मालकीचा असलेला संघ, संघाचे संघनायक योगेश पाटील, तर दुसऱ्या बाजूला अजिंक्य तारा फायटर्स टीमचे कॅप्टन आहेत महेश नांदगुडे. चॉईस प्लेअर म्हणून मला या संघामध्ये का घेतलंय, मला मुळशी तालुक्याचा बायकर मॅन म्हणून का ओळखलं जातं आणि अखंड महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर देखील आपण जर पाहिलं तर टेनिस बॉल क्रिकेट विषयामध्ये उभरता सितारा फिनिक्स पक्षासारखी उंच भरारी घेतलेला Mahesh Nandgude, man from Bavdhan, तालुका मुळशी, आज मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा अनोखे विक्रम आपल्या नावावरती करतोय. धावफलकावरती जर पाहिलं तर 12 चेंडूंच्या खेरीज 50 धावा ज्या मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. याच धावफलकाच्या गतीने जर चालत राहिले तर निश्चित स्वरूपामध्ये मैदानामध्ये आपल्याला एक मोठी टोटल जी पाहायला मिळेल. प्रोजेक्टेड स्कोर जर निश्चितच आपण पाहिला 25ची सरासरी आहे आणि याच धावफलकाच्या गतीने चालत राहिले तर 125 या धावा आपल्याला पाहायला मिळू शकतात आणि 125 धावा निश्चितच अजिंक्यतारा फायटर संघासाठी त्यांनी या अगोदर देखील 6 ओव्हरमध्ये तो विक्रम केला. 128 धावा मुळशी प्रीमियर लीग मधील सर्वाधिक मोठं धावफलक या संघानं उभं केलेलं आपण पाहिले. षटक क्रमांक तिसरं, मैदानाच्या आतमध्ये स्वतः संघाचे संघ मालक संतोष कदम मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येत आहेत. धावफलकावरती 50 धावा आहेत. विकेट घेण्याचा प्रयत्न असेल, धावफलकाला ब्रेक लावण्याचा प्रयत्न असेल, फिल्डिंगचं रेस्ट्रिक्शन तिथे निश्चितच आपण पाहतोय. फैलावलं गेले सीमारेषे लगत 5 फिल्डर, ज्यामध्ये यावेळी शरीराचा वेध चेंडू मैदानामध्ये घेतोय. त्यांच्या पाठीमागे विकेट किपरच्या भूमिकेमध्ये आपण जर पाहिलं तर संघाचे संघनायक आहेत योगेश. निश्चितच फलंदाजाला कुठल्याही प्रकारे इथे संधी मिळाली नाही धाव घेण्याची. डॉट चेंडू जो मात्र मैदानाच्या आतमध्ये आलाय. Deep square leg, mid wicket, cow corner, long on, long off अशा प्रकारे 5 फिल्डर आपण जर पाहिलं तर सीमारेषे लगत क्षेत्ररक्षण करताना जे मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. यावेळी चेतन गोळेच्या बॅटमधून पुन्हा एकदा चेंडू परफेक्ट मिडल ऑफ the bat, वाघाची दहाड, फोडलाय पहाड, मैदानाच्या आतमध्ये खेळलाय खणखणी षटकार.
देवा रे देवा पावलास तू, मन जोग लागला धावलास तू.
It's Akshay Remix. It's Akshay Remix.
एक गडी बाद, 56 धावा धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. कहीं जीत बाकी है, कहीं हार बाकी है, अभी तो जिंदगी का पूरा सार बाकी है. यहाँ से चले एक नई मंजिल के लिए, यह तो एक पन्ना था, अभी तो पूरी किताब बाकी है. सांगत असताना ही जोडी मैदानामध्ये फटकेबाजी करते. षटक क्रमांक 2 संपल्यानंतर धावफलकावरती 50 धावा आपण पाहिला. षटक क्रमांक 3 मध्ये संतोष कदम आले. पहिला चेंडू डॉट, दुसऱ्या चेंडूवरती षटकार. थोडेसे इंजर्ड, थोडेसे दुखापतग्रस्त जरूर त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे मैदानाच्या आतमध्ये निश्चितच उर्वरित चेंडू फेकण्यासाठी गोलंदाजीच्या मार्कवरती नवीन गोलंदाज आता मात्र या षटकातील उर्वरित चेंडू फेकण्यासाठी, 4 चेंडू फेकण्यासाठी महेंद्र उबाळे मॅन फ्रॉम पोड मैदानाच्या आतमध्ये दाखल होताना पाहायला मिळतील. 56 धावा धावफलकावरती आहेत. आतापर्यंत जर पाहिलं तर 14 चेंडू केवळ या इनिंगमधील फेकले गेलेत आणि बनवल्या गेल्यात ते 56 धावा. अजिंक्यतारा फायटर्स या संघाचा मजबूत कणा महेश नांदगुडे, चेतन गोळे मात्र आज भन्नाट फॉर्ममध्ये आहे. 7 चेंडूवरती त्यांनी 23 धावा बनवल्यात. निश्चितच पहिल्या षटकामध्ये चेतन गोळेचा एंड होता, वाऱ्याच्या एंडनं निश्चितच बॅटिंग केली. सेकंड ओव्हरमध्ये महेश नांदगुडे, तिसऱ्या ओव्हरमध्ये पुन्हा एकदा चेतन गोळेच्या बॅटमधून षटकार आलाय, परंतु यावेळेस फसवा चेंडू. महेंद्र उबाळे पण पाहतोय, मुळशी तालुक्याचं क्रिकेट गाजवणारा खरं तर हा खेळाडू आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर अजिंक्य फायटर्स संघाचे संघमालक, मुळशी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर सुशील राजाभाऊ हगवणे या मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन होतंय. दादांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. दरम्यानचा चेंडू हवेत, मैदानाच्या आतमध्ये फटका फसलाय, परंतु क्षेत्ररक्षक बरेचसे दूरवरती त्या ठिकाणी पाहायला मिळाले, चेंडूपर्यंत पोहोचू शकले नाहीत. एका टप्प्यावरती कलेक्शन सिंगल मैदानामध्ये येईल. धावफलकावरती 57 धावा ज्या मात्र मैदानामध्ये पाहायला मिळत आहेत. याच नगरीचे खऱ्या अर्थानं नवनिर्वाचित विद्यमान उपसरपंच सन्माननीय निलेशदादा मांडेकर यांचं देखील प्रामुख्याने आगमन होते, मनापासून स्वागत आहे. त्याचप्रमाणे बुकुमगावचे उद्योजक उत्कृष्ट अष्टपैलू खेळाडू दादारामजी चौधरी हे देखील मान्यवर प्रामुख्याने उपस्थित झालेत. आपलं देखील MPL 2024 मध्ये मुळशी धमाक्यामध्ये मनापासून स्वागत आहे. सगळे मैदानामध्ये महेंद्र उबाळे पुन्हा एकदा गोलंदाजीच्या मार्कमध्ये तयार होतील. फिल्डिंगची सजावट निश्चितच आपण जर पाहिली तर वारंवार होणारे बदल आणि हे बदल खऱ्या अर्थानं क्रिकेटच्या खेळामध्ये गरजेचे असतात. Left hand right hand combination आहे, त्यासाठी निश्चितच क्षेत्ररक्षणाचं जाळं चौबाजूला पसरलं जात आहे. महेश नांदगुडे आता पाहिजे कशा प्रकारे फटकेबाजी मैदानामध्ये करेल. वाऱ्याचा वेग थोडासा मंदावलेला जरूर पाहायला मिळतोय. चला वेळ वाचवा विनंती आहे, मैदानाच्या आतमध्ये स्पीडअप करणं गरजेचं आहे. आजचा फायनलचा दिवस, सगळे सामने आपल्याला वेळेमध्ये कंप्लीट करायचे. हो, इथे मात्र स्मार्ट क्रिकेट महेश खेळतोय. मैदानामध्ये कुठल्याही प्रकारे त्यांना अटॅक करायचा प्रयत्न केला नाहीये. एंड टू एंड मैदानाच्या आतमध्ये आपण जर पाहिले तर इथे अगदीच योजना आखली गेली आहे आणि त्या योजनेनुसार जबरदस्त कामकाज ही जोडी मैदानामध्ये करते. पहिल्या एंडला निश्चित चेतन गोळे त्या एंडला आक्रमक झाला. दुसऱ्या ओव्हरमध्ये Mahesh Nandgude, तिसऱ्या ओव्हरमध्ये चेतनला पुन्हा एकदा संधी आहे. त्याच्या बॅटमधून यापूर्वी एक षटकार जरूर आलाय. शेवटचा बॉल या षटकाचा कशा प्रकारे चेतन गोळे फेस करेल. मैदानाच्या आतमध्ये 58 धावा धावफलकावरती निश्चितच पाहायला मिळत आहेत. हो हो हो, पुन्हा एकदा हा चेंडू मैदानामध्ये स्लोवर वन, गती परिवर्तन. महेंद्र उबाळे मॅन फ्रॉम पौड मैदानामध्ये चांगल्या प्रकारे कमबॅक केले. 4 चेंडू महेंद्र यांनी फेकलेत आणि निश्चितच पाहिलं गेलं तर मैदानामध्ये फक्त 2 धावा महेंद्र उबाळे खर्च करताना त्या मात्र या ठिकाणी पाहायला मिळालेत. षटक क्रमांक तिसरे संपले गेले. एक गडी बाद, धावफलकावरती धावा आहेत त्या 58 धावा या ओव्हरमध्ये आल्या त्या 8 धावा, ज्यामध्ये 2 चेंडू संतोष यांनी फेकले, त्यांनी एक षटकार निश्चितच त्या ठिकाणी खर्च केला. त्यानंतर उर्वरित 4 चेंडू महेंद्र उबाळे यांनी फेकले, त्यांनी फक्त 2 धावा खर्च केल्या. इथे मात्र कमबॅक इथे करण्याचा प्रयत्न निश्चितच राजमुद्रा वॉरियर्स निखिल दादा मारणे, संतोष भाऊ कदम अँड टीम करताना पाहायला मिळाले. षटक क्रमांक चौथं घेऊन मैदानाच्या आतमध्ये पाहिजे कुठला गोलंदाज येईल. छोटासा ड्रिंक ब्रेक दरम्यान त्या ठिकाणी होतोय. मैदानाच्या आतमध्ये योजना आखली जाईल. पाणी मैदानाच्या आतमध्ये जातंय आणि इथे निश्चितच पाणी गेल्यानंतर बदलेल का पुढची कहाणी ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 18 चेंडूवरती 58 बनवल्या गेल्यात. अजूनही शेवटचे 12 चेंडू आता मात्र मैदानामध्ये शिल्लक. 5 षटकांची लढत आहे, 5 षटकांचा सामना आहे. मैदानाच्या आतमध्ये शेवटच्या 12 चेंडूंवरती पाहूया कशा प्रकारचा खेळ अजिंक्यतारा फायटर्स आणि राजमुद्रा वॉरियर्स हे दोन संघ या सामन्यामध्ये साकारताना पाहायला मिळतील. चौथं षटक, बरीचशी बातचीत बरीचशी चर्चा खऱ्या अर्थानं केली जाते आणि मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती निश्चितच गोलंदाजी सज्ज होताना तयार होताना पाहायला मिळतात. श्री काळ भैरवनाथ क्रिकेट क्लब मारुंजी संघाचे संघ नायक मॅन फ्रॉम मारुंजी मैदानाच्या आतमध्ये अनुभव खऱ्या अर्थाने खेळाडूकडे खूप सारा आहे. आपल्या गावाच्या संघाला लीड करणारा खेळाडू दत्ता लांडे मैदानाच्या आतमध्ये गोलंदाजीच्या मार्कवरती येताना पाहायला मिळत आहेत. प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये करावे लागतील. घायल तो या हर एक परिंदा है, मगर फिर से जो उड़ सका वही जिंदा है. पहिल्या 2 षटकांमध्ये निश्चितच अधिकचे फटके पडलेत. षटक क्रमांक 3 मध्ये थोडासा दिलासा महेंद्र उबाळे यांनी जरूर दिलाय आणि त्यानंतर जर पाहिलं तर दत्ता लांडे विकेट टेकर गोलंदाज म्हणून खऱ्या अर्थानं आपण जर पाहिलं तर या मुळशी तालुक्यामध्ये या खेळाडूला ओळखलं जातं. सातत्यानं जर पाहिलं तर व्हेरिएशन पूर्ण गोलंदाजी दत्ता करतात, परंतु इथे ओव्हर पिचचा बॉल त्याच्यावरती केलाय प्रहार. महेश तानगोडेच्या बॅटमधून आणखीन एक क्रॅकिंग सिक्सर मैदानामध्ये ओमकार इथे मात्र करतायत चूक.
झेल खरं तर टिपण्याचा प्रयत्न होता, थोडासा अवघड होता, परंतु क्रुशल मुमेंटला हे झेल अवघड करून तुम्हाला सोपे, निश्चितच अवघड झेल सोपे करून टिपावे लागतात. मैदानाच्या आतमध्ये झेल सुटल्यानंतर षटकार आलाय आणि या षटकाराच्या मदतीनं संघाचा धावफलक मात्र पुढे जाऊन पोहोचेल. अजिंक्यतारा फायटर्स एक गडी बाद, 64 धावा मैदानाच्या आतमध्ये स्कोर कार्डवरती पाहायला मिळत आहेत. 8 चेंडू महेश नांदगुडे खेळलाय, त्याच्या बॅटमधून 37 धावा मैदानाच्या आतमध्ये आल्यात, ज्यामध्ये जर मित्रांनो आपण पाहिलं तर निश्चितच 4 षटकार आहेत आणि 3 चौकार आणि 1 सिंगल, अशा प्रकारे 8 चेंडूवरती 37 धावा महेश नांदगुडेच्या बॅटमधून. पुन्हा एकदा गोलंदाज तयार दत्ता. स्लोवर वन, गती निश्चितच या चेंडूमध्ये कमी होती. बॅटरचा स्टान्स ओळखलाय, स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न, सिंगलचा प्रयत्न, परंतु इथे मोफत मध्ये दुसरी धाव देखील मिळाली. फिल्डिंगमध्ये निश्चितच थोडीशी गडबड आपल्याला पाहायला मिळाली आणि त्यानंतर जर पाहिलं तर 2 धावा आल्यात. या 2 धावांच्या बरोबरच संघाचा स्कोअर कार्ड मात्र पुढे जाईल. 66 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. अजिंक्यतारा फायटर्स या संघाचा बॅटिंग ऑर्डर जर आपण पाहिला, बॉलिंग अटॅक आपण जर पाहिला तर निश्चितच एक बॅलन्स टीम. दरम्यानचा हा चेंडू मात्र व्हाईट बॉल. संघाचे कॅप्टन महेश नांदगुडे, संघाचे व्हाईस कॅप्टन उपकर्णधार अमोल भरतवंशी आहेत. लेफ्ट हँडर फलंदाज आपल्याला या टीममध्ये पाहायला मिळतील मिलिंद सनस, त्याचप्रमाणे लेफ्ट हँडर फलंदाज नितीन बाप्पू हगवणे आपल्याला पाहायला मिळतील. राईट हँडर बॅटरमध्ये आपण जर पाहिलं तर चेतन गोळे आहेत. त्याचप्रमाणे दरम्यानचा चेंडू यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये पुन्हा एकदा डॉट स्वरूपाचा पाहायला मिळेल. लेफ्ट हँडर फलंदाजामध्ये निश्चितच किशोर भिलारे देखील आपल्याला पाहायला मिळतील. राईट हँडर बॅटरमध्ये चेतन गोळे आहेत, मनीष गुजर आहेत, सागर तौर आहे, राजू सक्करगे आहेत. रॉकी राजावत मैदानाच्या आतमध्ये बाद होताना पाहायला मिळालेत. गोलंदाजीचा बॉलिंग अटॅक जर या टीमचा आपण पाहिला तो देखील अतिशय सुरेख आहे. दरम्यान पाहूया पंच या चेंडूवरती काय निर्णय कळवत आहेत. मैदानाच्या आतमध्ये निश्चितच पाहणी त्या ठिकाणी करतील. बॉलिंग अटॅक जर आपण पाहिला तर या संघामध्ये सौरभ कदम स्ट्रायकर गोलंदाज, राजू सक्करगी, इरफान मन्यार अशा प्रकारे जर पाहिलं तर निश्चितच एक चांगली बॉलिंग लाईनअप, ज्यामध्ये मिलिंद सनस, महेश रणगोडे, अमोल भरतवंशी टीमचे व्हाईस कॅप्टन आहेत, ते देखील चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतात. दरम्यान इथे नो बॉल, विकेटच्या बाहेर चेंडू पिच झालाय, नो बॉल मैदानामध्ये कळवलाय. दत्ता यांची रणनीती साफ आहे. वेगवान चेंडू जर महेशला फेकाल तर तो मात्र तिथे फ्री हिटचा बॉल आणि पुन्हा एकदा स्लोवर वन, गती परिवर्तन, चेंज ऑफ पेस, स्मार्ट गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये दत्ता करतायत. आणि आपण जर पाहिलं तर डॉट चेंडू जो मात्र मैदानाच्या आतमधील 68 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये आहेत. पुढे सरसावा, dancing down the wicket, Mahesh नांदगुडेच्या बॅटमधून चेंडू डीप मिड विकेट, सीमारेषा पार, मैदानाच्या आतमध्ये येतोय खणखणीत दणदणीत षटकार.
Thank you DJ. स्पर्धेच्या निमित्तानं मान्यवरांचं शुभागमन या ठिकाणी होताना पाहायला मिळते. उपाध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस सनीदादा गोळे, त्याचप्रमाणे युवा उद्योजक पियुष उर्फ देवाभाऊ कुडले, त्याचप्रमाणे उद्योजक गणेशभाऊ नलावडे, उद्योजक संदीप भाऊ गोळे मान्यवरांचं प्रामुख्यानं मैदानावरती शुभ आगमन होते. मुळशी प्रीमियर लीग 2024च्या वतीनं आयोजक कमिटीच्या वतीनं आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चेंडू आलाय का मैदानाच्या पुढे? जाऊयात पुन्हा एकदा गोलंदाज यार पुढे सरसावत. यावेळेस मात्र मैदानाच्या आतमध्ये इनसाइड आउट ओव्हर कव्हरचा फटका. आउटफिल्ड निश्चितच जरूर वेगवान आहे आणि चेंडू मात्र जाईल एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये. महेश नांदगुडेच्या बॅट मधून एक खणखणीत चौकार. Thank you DJ. 4 ओव्हरचा खेळ संपलाय, एक गडी बाद. धावफलकावरती धावा आहेत त्या 78, 78 run, loss of 1 wicket. 78 धावा ज्या धावफलकावरती मैदानाच्या आतमध्ये. शेवटचे अजूनही 6 चेंडू मैदानामध्ये शिल्लक. महेश नांदगुडे 14 चेंडू आणि 49 धावांवरती मैदानाच्या आतमध्ये जो निश्चितच खेळताना आपण पाहतोय. या स्पर्धेमध्ये आपण जर महेश नांदगुडेचा रेकॉर्ड थोडासा पाठीमागे जाऊन जर पाहिला तर निश्चित स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळेल कित्येक धावा 4 मॅच मध्ये माझ्या मते 200+ धावा महेश नांदगुडेच्या बॅटमधून आपण पाहिल्यात आणि या मॅच निश्चितच बऱ्याचशा धावा आपण जर पाहिलं तर त्याच्या बॅटमधून आल्यात. वैयक्तिक आत्ताच्या सामन्यामध्ये 49 धावांवरती महेश नांदगुडे मैदानाच्या आतमध्ये जरूर खेळताना पाहायला मिळते. 14 बॉलवरती 49, शेवटचे 6 चेंडू, अखेरचं अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये पाहिजे कुठल्या गोलंदाजावरती विश्वास दाखवला जाईल. निश्चितच मित्रांनो धावांचा प्रचंड महाकाय डोंगर मैदानामध्ये उभारला जातोय, परंतु राजमुद्रा वॉरियर्स या संघाकडे देखील या धावा चेस करण्याचं ताकद आणि आव्हान पेलणारे फलंदाज आहेत, ज्यामध्ये ऋषी भिलारे, अमोल वाळ टॉप ऑर्डरमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. निश्चितच एक तगडा ताकदवर संघ म्हणून या संघाकडे देखील आपण पाहत असतो. दरम्यान मॅचकडे घेऊन जाईल शेवटचे 6 चेंडू पहिल्या डावातील पहिल्या इनिंगमधील मैदानाच्या आतमध्ये शिल्लक असताना पाहूया अंतिम षटक कुठल्या गोलंदाजावरती विश्वास पुन्हा एकदा संघाचे संघनायक दाखवतील. अमोल ओहाळ मैदानाच्या आतमध्ये, मॅन फ्रॉम पोमगाव मुळशी धरण विभाग असोसिएशन अंतर्गत खऱ्या अर्थानं अमितदादा आखाडे युवा मंच पोमगाव मुळापूर या संघाला आपण खेळतो आणि त्या संघाकडून सातत्यानं मुळशी तालुक्यामध्ये क्रिकेट खेळणारा अमोल ओहाळ मॅन फ्रॉम पोमगाव मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळेल. पोमगाव एक्सप्रेस म्हणून खऱ्या अर्थानं अमोल ओहाळची ओळख आहे. अफुलगावरती 78 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. 10 चेंडू 24 वरती चेतन गोळे मैदानामध्ये खेळतायत. 14 चेंडू 49 वरती मैदानाच्या आतमध्ये महेश नांदगुडे खेळतायत.
ओ, हा चेंडू लिफ्ट केलाय, सोडून दिलाय मैदानाच्या आतमध्ये. खराब चेंडू, व्हाईट बॉल. धावफलकावरती 79, 79 धावा ज्या मात्र मैदानामध्ये स्कोर कार्डवरती पाहायला मिळत आहेत. या जोडीची पार्टनरशिप आपण जर पाहिली तर 24 चेंडूंवरती 79 धावा खऱ्या अर्थाने या जोडीमध्ये. पहिला विकेट शून्यावरती गेला. पहिल्या चेंडूवरती रॉकी राजावत बाद झालेत, परंतु त्यानंतर कुठल्या प्रकारे विकेट नाहीये. चेतन गोळे, दुसऱ्या बाजूला महेश. कमालीची बॅटिंग मैदानामध्ये करतायत. दरम्यानचा चेंडू लॉंग ऑफला खेळून काढलाय. फिल्डर चेंडूच्या मागे येत आहेत. एक सिंगल येईल आणि या सिंगल बरोबरच संघाचा धावफलक मात्र पुढे जाऊन पोहोचेल. मैदानामध्ये 80 धावा एका गड्याच्या मोबदल्यामध्ये आहेत. काही सामन्यांमध्ये मित्रांनो आपण पाहिलं 6 ओव्हरमध्ये 80 धावा निश्चितच बनल्या नाहीत. 60 ते 70 धावा हा ॲव्हरेज स्कोर राहिला, परंतु काही सामन्यांमध्ये 80-90 धावा हे देखील आपण या अगोदर बनताना पाहिल्यात. 5 ओव्हरच्या मॅचमध्ये 80 धावा एक फार मोठी गोष्ट खरं तर आहे. आणि मागच्याच मॅचमध्ये आपण जर पाहिलं तर गोलंदाज देखील या खेळपट्टीवरती आपले वर्चस्व गाजवताना पाहायला मिळालेत. राजेश पवार 6 विकेट खरं तर मैदानामध्ये घेतलेत. एकमेव गोलंदाज ज्यानं फायफर पूर्ण केलं. दरम्यानचा चेंडू मैदानामध्ये आपण जर पाहिलं तर पुन्हा एकदा 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. याचबरोबर 15 चेंडू आणि 51 धावा. महेश नांदगोडेची फलंदाजी आवडली असेल तर जोरदार टाळ्या वाजवा. एकदा बॅट वरती करायचे महेश. 15 चेंडू आणि 51 धावा. What a performance, what a batting. जबरदस्त फलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. एक.